कुठली प्रॉपर्टी एवढी, इथं एवढी, इथं एवढी. त्यांना जाहीर नाही, जाहीर केलं की मला काहीतरी पेपर तुम्ही आणून द्या म्हणजे. आणि पेपरशिवाय कुठल्याच याला म्हणजे बातमीला सुद्धा काही किंमत नसते ना. बातम्या, विलक्षणच्या बातम्या देणं किंवा आरोप करणं, एखादी तरी मी जाहीर आवाहन केलं होतं, एवढंच नाही म्हणजे तुम्हाला माहीत असेल नसेल की मी म्हणजे त्यांच्या वडिलाचे दोघांच्याही नावच घेऊन सांगितलं होतं की जर तुम्ही त्यांच्या पुढचे असाल किंवा मी आमच्या ह्याचा, मग आम्ही आता इथं बोलू नाही तुमच्यासमोर परत परत, ते विषय संपलेला आहे. जाहीर आवाहन करून सुद्धा कोणी काहीही आणून दिलेलं नाही. त्याच्यामुळं त्याच्याही पेक्षा मी प्रामाणिकपणे सांगतो की आमच्या ड्रायव्हरलाच माहीत आहे, हरुण नावाचा गेल्या 20-25 वर्षापासून, लहान होते तेव्हापासून माझ्यासोबत आहे. 2-2 दिवस गाडी डिझेल वाचून आम्ही बंद ठेवली, परंतु आम्ही अशी झाकली मूठ कोणाकडं बसेल नाही. दररोज 2-5 हजार रुपये मागायचे, हे किती लोक तरी कोणी किती दिवस देणार आहे. आणि ह्या गोष्टी जरी असल्या तरी मी आज तुम्हाला म्हणजे एवढ्यासाठीच सत्कार तर करायचाच होता, कारण एकदा निवडून आलेला लोकप्रतिनिधी हे कुठला पक्षाचा नसून दोन्ही तालुक्याचा, आपल्या विधानसभेचा एक फार मोठी जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे. आणि निवडून आल्याच्या नंतर कोण्याही एका पक्षाचा नसून सर्व जनतेचा एक नेता किंवा एक सालगडी प्रतिनिधी म्हणून आपणाला काम करायचं आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन बोलवलं एवढं सांगायचं एवढंच की तुम्ही मला फक्त गाईडलाईन सांगा की आज आता मला कोणीच म्हणजे जास्त जवळचा नाही किंवा कोणीच दूरचा नाही, मला तुम्हाला सोबत सर्वांना घेऊन जायचं. आणि आता गोपाल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की तुम्हाला जेवढं योग्य वाटते, म्हणजे ज्या काही गोष्टी खऱ्या आहेत, आमचं म्हणणं नाही की आमचं चुकत असलं तर जरूर आमच्या आपसमध्ये लिहायलाच पाहिजे, असं काही त्याच्यात वाईट मानायचं नाही. पण जे काही गोष्टी समजा आमच्याकडून चांगल्या झाल्या तेवढ्या आपण तर आतापर्यंत 5 वर्षे लिहित आलेले आहे, परंतु सत्ता आल्यावर थोडासा फरक पडते. परंतु पत्रकार बंधूंना सुद्धा कुठल्या पगार नाही किंवा मानधन सुद्धा नाही, हे सगळे म्हणजे एक ती सुद्धा सेवाच आहे, सामाजिक बांधिलकीच आहे. आणि आमचं सुद्धा एक राजकारण नसून समाजकारणच आहे म्हणून. परंतु समाजकारण किती जरी म्हणलं तरी सगळ्यालाच घरी कुटुंब असतात, घरी आपल्यावर सगळे कुटुंब अवलंबून असते.
बऱ्याच जणाला 24 तास पत्रकारिता असते, मग शेवटी सगळेच घराला बांधिलकी असते. म्हणूनच मी जे आज बोलायलो, सगळ्याचे चालू आहेत कॅमेरे, त्याच्यामुळे मला काही गोष्टी बोलायला नाही. तुम्ही आम्हाला फक्त सांगा की बाबा आमचे हे हे मोठे म्हणजे पेपर आहेत, ह्यांच्यासाठी हे गाईडलाईन्स आम्हाला महिन्यातून हे पाहिजे. त्याच्यानंतरचे जे साप्ताहिक असो किंवा मग जे कुठलेही समजा पेपर असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, ह्यांच्यासाठी हे म्हणजे तुम्ही ठरवायचं. हे पहिला काळ जाऊ द्या, कसा झाला मला माहीत नाही, परंतु माझं तुम्ही आता बघणारच आहात ना, मी किती जरी सांगितलं तरी. त्याच्यामुळं मी सगळ्याला, मला माझी इच्छा आहे की सगळ्या पत्रकार मंडळीला, सगळे आमचे राजकीय, मग आमचे गोपालभाऊ सारडा असो, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख विवेकजी देशमुख असो, त्याचबरोबर आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संदेशजी असो, बबनरावजी माळोदे आमचे शहर प्रमुख, आमचे कदम साहेब, त्याचबरोबर आमचे वानखेडे साहेबाचे चिरंजीव आमचे दादा शे असो, झाली का सर्व मंडळी? आता एकनाथ पाटील आमचे राष्ट्रवादीचे, ही सगळी मंडळी त्यांनी सुद्धा अचानक आली, त्यांनाही म्हणजे माहीत नव्हता, काहीच कोणालाच माहीत नव्हता ना. आणि जे आमची कार्यकर्ते मंडळी, मी आपण बसून आता ह्याच्यानंतर हे बंद करून आपण बसूत बाजूला, तुम्ही आम्हाला ठरवून द्या की बाबा आम्हाला सुद्धा म्हणजे सहकार्य करायच लागणार आहे. आमचे सुद्धा आम्ही जर हे केलो, जाहिराती दिल्या तर पेपर चालतात, तुम्हाला माहीत आहे, दिवाळी हे ते सगळेच म्हणजे वरून म्हणजे तुम्हाला सुद्धा टार्गेट दिलेलं असते, आम्हाला सुद्धा माहीत आहे. आतापर्यंत मी टार्गेट तुम्ही सांगत गेले, परंतु मी कोणालाही सहकार्य केलं नाही, मी जाहीर कबुली देतो. परंतु आता मी 100% जे बोललो ते सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे. आणि तुम्ही सांगितलं तसं, तुम्ही जे आता आपल्याला एक जे मार्गदर्शन करणार किंवा गाईडलाईन्स देचाल त्याच्याप्रमाणेच होईल. मला भले म्हणजे तुमचं काही असू द्या, काही हरकत नाही, कारण मी अगोदरच सांगितलं की लोकप्रतिनिधी आणि राजकीय आणि पत्रकार दोन्ही एका नाण्याच्या बाजू आहे. तर माझी इच्छा आहे की आपल्याला 5 वर्ष सोबत घेऊन चालायची, आणि चालायचीच म्हणजे तुम्ही माझं चुकलं तिथं माझ्या अपोजमध्ये 100% बातम्या देऊ शकता, असं तुम्हाला बांधिलकीसुद्धा नाही, कारण द्यायलाच पाहिजे, तरच पत्रकारसुद्धा पत्रकार म्हणून आणि जर आपण मागच्या वर्षीसारखं लिहू लागलो तर तुम्हाला माहीत आहे, म्हणजे काही चुकीचं असलं तरी ते काही आता मी काही जणांचे नाव घेत नाही काही पेपरचे, पण ते आम्हाला सुद्धा पटलं नाही, पण ते आता माहीत नाही, आता ते सगळे संपलेला विषय, त्याच्यामुळं आता आपण काळजी करायची गरज नाही. पण मला प्रामाणिकपणे सोबत घेऊन चालायचं आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो.